हा गट मुंबई पासून नागपूर पर्यंत सर्व महापालिका निवडणुका स्वबळावर लढणार आहे ठाकरे गटाकडून संजय राऊतांची मोठी घोषणा झाली आहे आपण काय सांगाल मला वाटतं त्यांना बळ आजमावण्याची तर आवश्यकता नक्कीच आहे कारण काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार सोडल्यानंतर आपलं नेमकं बळ किती शिल्लक राहिले कारण शेवटी शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचारावर हिंदुत्वाच्या विचारावर उभी राहिली वाढली मोठी झाली परंतु ज्या क्षणी उद्धवजी ठाकरे साहेबांनी भारतीय जनता पार्टीची साथ सोडली आणि केवळ सत्तेच्या खुर्चीसाठी बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा करून काँग्रेस सोबत गेले आणि कसा कसा राहास झाला कारण शेवटी संगतीचा परिणाम असतो काँग्रेस तर संपत असताना ते बुडत असताना त्यांनी उद्धवजीला पण घेतलं आणि काय शिवसेनेचं झालं उभाटाचं ते आपण पाहिलंय मग अशा वेळेला त्यांच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याची क्षमता असताना किती जागांवर लढले वेध जागांवर थांबावं लागलं आणि त्याच्यामुळं पुन्हा जर सोबाळावर लढले नाहीत तर त्या ठिकाणी उरलं सुरलं अस्तित्व राहील की काय अशा प्रकारची स्थिती आहे त्याच्यामुळे अशा प्रकारचा निर्णय ते घेऊ शकतात येऊ उशिरा सुचलेलं शांतपणा असं म्हणावं लागेल का उशिरा सुचलेलं शांतपण आहे जसं आपण बोलतो बैल गेला आणि झोपा केला हातातलं सगळं गेलं ज्या वेळेला दुरुस्त होण्याची आवश्यकता होती परंतु राजकारणामध्ये देर आहे दुरुस्त आहे जर चांगली भूमिका घेऊन ते त्या ठिकाणी काम करत असतील तर त्या ठिकाणी आम्हाला काही वाईट वाटायचं कारण नाहीये परंतु एक गोष्ट या निमित्तानं त्यांनी मान्य केली ते जाहीरपणे करतील की नाही मला माहीत नाही की काँग्रेस बरोबर जाऊन किंवा राष्ट्रवादी बरोबर जाऊन त्यांची आदोगती झाली त्यांचे नुकसान झाले पक्षाचा राजधान आहे आगामी आहे अशी चर्चा चालू आहे राज्यामध्ये की पुन्हा एकदा शिवसेना गट आणि भाजप युतीचे चर्चा जोरात चालू आहे कारण असं आहे की नागपूरमधील एका कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की राजकारणात काही होऊ शकतं त्याचबरोबर ठाकरे यांनी असंही सांगितलं की उद्या काही होऊ शकतं मग हे राज्यात पुन्हा एकदा एकत्र येण्याचे संकेत आहेत का आपण बघाल देवेंद्रजींची राजकारणाची जी पद्धत आहे ते सोडायचं राजकारण कधी करत नाहीत करणार नाही आणि कालच मी मुलाखत त्यांची एका ठिकाणी जिवाळा संस्था की कोण होते त्यांनी लावली होती त्याच्यात सांगितल्या विकासासाठी त्या ठिकाणी सगळे बरोबर पाहिजेत चंद्रपूरच्या कार्यक्रमात त्याच्यामुळं तिथे वडेट्टीवार होते विकासावर बोलत होते उद्धवजी ठाकरे साहेब त्यांना भेटतायत आदित्य ठाकरे भेटतायत विकासाच्या दृष्टीनं भेटतायत पवार साहेब त्या ठिकाणी पत्र लिहून राज्याची चिंता व्यक्त करतायत त्याच्यामुळं त्या सगळ्यांना आता विश्वास आहे की देवेंद्रजींकडून महाराष्ट्राच्या विकासासाठी सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याचं राजकारण होणार आहे आणि त्या दृष्टीनं ते जवळ येत असतील महाराष्ट्राचं हित जपण्यासाठी पक्षापलीकडे जाऊन काम करणारा नेता अशा प्रकारची त्यांची व्यक्तिमत्त्व आहे प्रतिमा आहे आणि त्याच्यामुळे हे सारी लोकं त्यांच्याकडे विकास कामांसाठी भेटू शकतात आणि देवेंद्रजी सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा त्यांचा स्वभाव असल्याकारणानं विकासासाठी ते सगळ्यांना बरोबर नेऊन महाराष्ट्राला प्रगतीकडे नेतील स्वागत असेल का भाजपमध्ये त्यांचे नाही आता हा विषय भाजपमध्ये येणं किंवा महायुतीसोबत येणं हा शेवटी आमचं पक्ष नेतृत्व ठरवत असतं राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब बावनकुळे साहेब आणि यांनी निर्णय घेऊन केंद्राची मान्यता घेऊन अशा प्रकारच्या घटना त्या ठिकाणी घडत असतात आणि त्याच्यामुळं मी आत्ताच्या क्षणी होईल किंवा होईल होणार नाही हे सांगू शकत नाही पण राजकारणामध्ये ज्या दिवशी उद्धव ठाकरे साहेब काँग्रेससोबत गेले त्या दिवशी राजकारणात काही होऊ शकतं हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा ठाम समज झाला आहे त्याच्यामुळे काही होईल आणि काय होणार नाही याच्यावर आपण निश्चित काहीच सांगू शकत नाही पण काँग्रेस सोडल्यावर पण काही होऊ शकतं नाही आमचा विरोध त्यालाच आहे ना की तुम्ही विचारधारा सोडू नका राजकारणात यश अपयश त्या ठिकाणी येत असतं भारतीय जनता पार्टीसारखा पक्ष दोन खासदारांवरून आज तिसऱ्यांदा मोदी साहेब पंतप्रधानपदी विराजमान झाले एका विचारामुळे त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये कुठल्याच नेत्याला शंभरच्यावर आमदार आणता आले नाहीत देवेंद्र फडणवीस साहेब एकमेव नेता आहे की ज्याने आपल्या नेतृत्वाखाली दोनदा शंभरच्यावर आमदार त्या ठिकाणी निवडून आणले आणि शेवटी हा विषय विजय विचारांचा असतो हे यश विचारांचं असतं आणि त्याच्यामुळं जर आमच्याशी सुसंगत अशा प्रकारचा विचार घेऊन हिंदुत्वाची भूमिका असेल राष्ट्रभक्तीचा विचार असेल त्या ठिकाणी घेऊन कोण येणार असेल तर मला वाटतं पक्ष त्या बाबतीत त्या ठिकाणी निश्चितच सकारात्मक विचार करू शकतो